रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज अ, गाव कुठलं? गुंज, तालुका माजलगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे येऊन आपण हे पॉईंट दिलेला आहे.
हम्म.
या पॉईंटला कमीत कमी साडेतीन इंची पाणी लागण्याची शक्यता आहे, तरी पण ह्याची खोली आपल्याला चारशेपर्यंत करावं लागेल आणि आता लगेच गाडी लागणार आहे. तर गाडी लागल्याच्या नंतरच्या पुढचं आपल्याला हे पूर्ण अं, जे समजा पॉईंटचे जे काय रिझल्ट येतील ते आपण लगेच आपल्या चॅनलला टाकणार आहोत. आणि हे आपले शेतकरी मित्र आहेत, तुमचं नाव सांगा.
दत्ता जालिंदर बादाडे, राहणार गुंज.
ठीक आहे, तर गाडी लागणार आहे, पुढचं आपण लगेच अं, गाडी लावणार आणि पुढचे काय असेल ते आपले रिझल्ट लगेच टाकू. रामकृष्ण. हे पहा मित्रांनो, इथे कमीत कमी तीन ते चार वेळेस गाडी मागे पुढे करून अं, हे केलेले आहे. प्रत्येक वेळेस गाडी लावल्याच्या नंतर अं, वरी अं, ते आपल्या फायनल फाउंडेशनवर उभे केल्याच्या नंतर एक चार बोटं साईडला तिसरी वेळ आहे आता. तर इथं आपण थांबलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला ही आता कंडिशन कळते.
नंतर पाच ते सहा वेळा गाडी मु मागे पुढं केल्यावर फायनली ज्यावेळेस कटर ॲक्युरेट पॉईंटवर टेकला त्याच वेळेस मशीन चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कळकळीची विनंती की ज्यावेळेस एखादा पानाडी पॉईंट देतो त्यावेळेस त्याच पॉईंटवर ॲक्युरेट गाडी लागते का नाही हे तुम्ही चेक करावं आणि त्याच्यानंतरच ड्रिलिंग चालू करावं. मित्रांनो, ज्यावेळेस गाडी चा कटर टेकून मग फाउंडेशनवर उभी केली जाते त्यावेळेस पॉईंट हलण्याचे चान्सेस दाट असतात. त्यामुळं आधी फाउंडेशनवर लावा आणि मगच कटर पॉईंटवर टेकवा.
अरे बापरे, बाहेर हो घेतलाय. अरे पाणी का काय?